आडवणमधील ते अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त, त्या देशद्रोहींना दिला दणका, नागरिकांकडून कारवाईचे स्वागत. आमदार निलेश राणे यांनी प्रशासनास पत्र दिल्यानंतर शहरातील आडवण येथील परप्रांतीय भंगार व्यावसायिकांची अनधिकृत बांधकामे प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केली. नागरिकांनीही उत्स्फूर्त पाठिंबा देत या कारवाईचे स्वागत केले. नगरपरिषद हद्दीतील वायरी आडवण येथे काही परप्रांतीय भंगार व्यावसायिकांनी अनधिकृतपणे अतिक्रमण करत बांधकाम केले आहे. शिवाय तेथे अनेक गैरप्रकार सुरू आहेत. त्यामुळे हे अनधिकृत बांधकाम हटवत परिसर मोकळा करावा असे पत्र आमदार निलेश राणे यांच्या वतीने नगरपरिषद आणि पोलीस प्रशासनास दिले होते. त्यानुसार प्रशासनाने तात्काळ कारवाई केली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, भाऊ सामंत, आनंद शिरवलकर, दीपक पाटकर, आप्पा लुडबे, राजन वराडकर, महेश सारंग, राकेश सावंत, ललित चव्हाण, निशय पालेकर, उमेश मांजरेकर यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताने रविवारी पाकिस्तानवर विजय मिळाल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना शहरातील आडवण परिसरात मात्र परप्रांतीय भंगार व्यावसायिकाकडून भारत देश विरोधी घोषणा दिल्याचा प्रकार घडला. याबाबत हिंदू समाज संतप्त बनला आहे. हिंदू समाज एकत्र येत मोटरसायकलवरून मोर्चा काढण्यात आला. या घटनेबाबत संताप व्यक्त करत कारवाईची मागणी करण्यात आली.
भारत माता की.
यावेळी दत्ता सामंत म्हणाले, अशा प्रकारे जर कोणी देशद्रोही भूमिका घेत असेल तर ते खपवून घेतले जाणार नाही. आमदार निलेश राणे, पालकमंत्री नितेश राणे, खासदार नारायण राणे यांच्यासह महायुतीचे नेते यांच्या नेतृत्वात आक्रमक भूमिका घेऊ, अशी अनधिकृत सर्व बांधकामे तात्काळ हटवा अशी भूमिका राहणार असल्याचे सामंत यांनी सांगितले. तसेच देशविरोधी भूमिका घेणाऱ्या विरोधात कठोर कारवाई झालीच पाहिजे असेही सामंत यांनी स्पष्ट केले. दरम्यान आमदार निलेश राणे यांनी संताप व्यक्त केला आहे. पाहुयात काय म्हणाले आमदार निलेश राणे.
काल भारत पाकिस्तान मॅच नंतर एक घटना मालवणमध्ये घडली. एक मुसलमान भंगार व्यावसायिक हा भारत विरोधी घोषणा देताना नागरिकांनी पकडलं, त्याला चोपलं आणि मग पोलिसांच्या हातात दिलं. मी आपल्याला ही घटना का सांगतो त्याबद्दल त्या त्या जिथे जिथे आपण आहोत, काही लोकप्रतिनिधी आहेत, जागरूक नागरिक आहेत, त्यांनी ह्या गोष्टीची माहिती ठेवावी म्हणून आपल्याला हे मी सांगतोय की ही अशा व्यक्ती ह्या आपल्या आजूबाजूला असतात पण आपल्याला कळत नाही त्यांचा खरा रंग काय, तो त्यांचा हेतू काय, आपल्याला अशा काही घटना होईपर्यंत कळत नसतात. म्हणून आपल्याला काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे की आपण जागरूक राहावं आणि अशी लोकं जर आपल्या आजूबाजूला असतील तर त्याबद्दल प्रशासनाला कळवावं, जेणेकरून काही जर मोठं काही होणार असेल, यांच्या डोक्यात काही मोठं मोठी घटना घडवायची असेल तर ते आपल्याला थांबवता येईल. एक म्हणजे हा सांगतोय की हा युपीचा आहे पण युपीचा ॲड्रेस देत नाही, तर आपल्याला माहीत नाही की तो युपीचाच आहे. तो आलाय दहा वर्षापूर्वी, मग तू बाबा मालवणातच कसा आला, कुठून आलास, कोणी तुला आणलं, कुठल्या स्टेशनला तू उतरलास, तू भारतातला तरी आहेस की नाही हे आपल्याला अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही. पोलीस त्याच्यावर सखोल सखोल चौकशी करतायत. ही ही एक नेक्सस आहे. काही काही भंगार व्यावसायिक झाले, काही ट्रान्सपोर्टमध्ये ड्रायव्हर झाले किंवा मेकॅनिक झाले, काही भाजी विक्रेते झाले आणि ह्यांनी आपापली लाईन ही अशी फिक्स करून ठेवली आहे. म्हणजे ह्या या सगळ्या व्यवसायामध्ये त्यांना पैसेही मिळतील आणि ते स्थानिक वाटतील, स्थानिकांबरोबर त्यांचा त्यांचे त्यांचं त्यांची उठबस असेल. असे हे सगळे दहा दहा वर्षांपासून, वीस वीस वर्षांपासून आपल्या देशात राहत आहेत, आपल्या राज्यात, गावात राहत आहेत. त्यांच्याकडे ज्या गाड्या आहेत एकही गाडी रजिस्टर नाही. एक टू व्हीलर आहे रजिस्टर्ड नाही, एक जो पिकअप ट्रक आहे तोही रजिस्टर्ड नाही. कुठल्या तरी नंबर प्लेटवर गाड्या चालवतात आणि हा त्यांचा व्यवहार आहे. त्याच्यानंतर सर्वात भयानक गोष्ट म्हणजे काय, हे आधार कार्ड जे बनवलं ते कोणाच्या तरी मदतीने फेक आधार कार्ड बनवलं. आता फेक आधार कार्ड बनवण्यासाठी जो ॲड्रेस दिला तो सगळा चुकीचा आहे. कोणी तुला हे आधार कार्ड बनवण्यासाठी मदत केली ते पण अजूनपर्यंत तो सांगत नाहीये, किंवा आता चौकशीमध्ये बाहेर पडेलच. मी काय पोलिसांच्या चौकशीचा भाग नाही, पण मला जे काही गोष्टी कानावर आल्या तेच मी तुमच्यासमोर ठेवू शकतो, कारण काय अतिशय भयानक आहेत. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे, नागरिक म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. आपल्या आजूबाजूला राहणारी लोक दहा दहा वर्ष, कोणाला संशय आला असता की हा माणूस आपल्या बाजूला दहा वर्ष राहतोय आणि अचानकपणे ह्याला पाकिस्तानचा पुळका आला आणि पाकिस्तान प्रेमापोटी त्यांनी त्या घोषणा दिल्या. हे जेवढं दिसतं सोपं तेवढं सोपं नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला कोण आहेत, ते ज्या घरात राहत होते एका हिंदूंनीच ॲग्रीमेंट करून त्याला भाडेतत्वावर त्याला ती जागा राहण्यासाठी दिली होती. हे तीन भाऊ, हे मुसलमान जे आहेत हे तीन भाऊ आहेत. कुठून आले, काय आले, दहा वर्ष बारा वर्षापूर्वी आले. अरे पण बाबा तू मालवणात कसा आला, ह्याचं काय उत्तर अजूनपर्यंत सापडत नाहीये. ते येईल चौकशीमध्ये काही ना काहीतरी बाहेर. पण तीन भावंड आहेत, तुम्हाला आधार कार्ड कोणी दिले, कुठल्या ॲड्रेसच्या जीवावर मिळाले, कुठल्या डॉक्युमेंटच्या जीवावर तुम्ही राहताय, कुठल्या डॉक्युमेंटच्या जीवावर तुम्ही व्यवसाय करताय, ह्याचा ह्याच्या चौक खोलात जाऊन मी एस पी साहेबांना विनंती केली आहे. सभागृहात तर मी हा विषय काढणारच आहे, पण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे नागरिक म्हणून, म्हणून आपल्यासमोर मी ठेवत आहे. ह्याचं पुढे काय होतं, आज एक स्ट्रक्चर आम्ही पाडलं, त्यांची जिथे ते सगळं करायचे ते आम्ही सगळं उद्ध्वस्त केलं. चोवीस तासाच्या आत मला कळलं, चोवीस तासाच्या आत मी ते प्रशासनाशी बोललो, प्रशासनाने त्याच्यावरती चोख कारवाई केली, पाडून टाकलं, उद्ध्वस्त केलं. त्याबद्दल प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं आणि नगर परिषदेचं मी अभिनंदन करतो. पण फक्त एक स्ट्रक्चर, दोन स्ट्रक्चर, तीन स्ट्रक्चर पाडून होणार नाही. आपल्याला हे नेक्सस तोडावं लागेल आणि त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी, पोलीस, नागरिक हे सगळे एकत्र मिळून आपल्याला ह्यांचं हे रॅकेट उद्ध्वस्त केलं पाहिजे. यासाठीच मी आपल्या समोर.
Number one Nirdhar news, Malvan.